राज्यात पोलीस भरतीत निवड झालेल्या 20,000 उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू असून त्यापैकी किमान 1,000 उमेदवार लवकरच पुणे पोलीस दलात दाखल होणार असल्याची माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. मिसाळ यांनी पुणे शहर पोलीस हद्दीचा विस्तार करून नव्या चौकी व पोलीस स्टेशनची उभारणी सुरू असल्याचं सांगितलं. आयुक्त कुमार यांनी 7 नव्या पोलीस स्टेशनसाठी मंजुरी मिळाल्याचे सांगत वाढती सीसीटीव्ही सुविधा आणि मनुष्यबळामुळे पुणे पोलीस दल अधिक सक्षम होत असल्याचं स्पष्ट केलं. सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विठ्ठलवाडी येथील आनंदनगर पोलीस चौकीच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी राज्यमंत्री माधुरी मिसाळ, पोलीस आयुक्त अमितेश कुमार आदी मान्यवर उपस्थित होते.
आपले तर्फे, आमचे तर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांचे हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. त्यांनी या कार्यक्रमास आज त्यांनी उपस्थिती दाखवली. तसेच मी आमचे तर्फे आणि पूर्ण पुणे शहर पोलीस दलांतर्फे माननीय माधुरीताई मिसाळ मॅडम यांचे हार्दिक धन्यवाद देतो. खरं अर्थाने आपले आभारी आहो, कारण इतके चांगली वस्तू आपण स्वतः पुढाकार घेऊन ही पूर्ण बिल्डिंगची निर्मिती झाली आणि ज्याप्रमाणे आपण याचे पाठपुरावा केला आणि इतर सर्व गोष्टीचे पोलीस स्टेशन इमारत असतील किंवा वेगवेगळे पोलिसांविषयी सोयी सुविधाविषयी जे आपण पुढाकार घेतलेली आहे, खऱ्या अर्थाने आपले मॅडम आम्ही आभारी आहोत. आणि आमचे दलांचे वतीने या भागाचे नागरिकांना आणि आपल्याला आणि माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटलांना आश्वासन देतो की आम्ही लोकांची अडीअडचणी, लोकांची अपेक्षा, लोकांची जे काही ग्रीवान्सेस आहे त्याचे निराकरण करण्यासाठी आणखी जोराने आणि या परिसराला आणखी शिस्तप्रिय, डिसिप्लिन्ड आणि जे काही गैर कृत्य होत असतील गुन्हेगारीचे दृष्टिकोनातून, अवैध धंद्याचे दृष्टिकोनातून आम्ही आणखी जोराने ही परिसराला स्वच्छ करू असे आम्ही आमचे दलांच्या वतीने आपल्याला सर्वांना आश्वासन देतो. आणि जशा प्रकारचे मागचे 1-1.5 वर्ष, 2 वर्षा कालावधीत जे वेगवेगळे पोलीस स्टेशन बिल्डिंग्सचे किंवा काही 6-7 महिन्यापूर्वी 7 नवीन पोलीस स्टेशनची शासनाने पुणे शहराला निर्मिती केली. CCTV प्रकल्पाअंतर्गत अंदाजन 500 कोटीचे निधी शासनाने मंजूर केली. शहरात जे आउटस्कर्ट्स भागात जे टेकडी आहे त्याचे सगळे CCTVs आणि लाइटिंगसाठी आणखी 100 कोटी रुपये शासनाने दिली. आम्हाला अंदाजन 1000 नवीन मनुष्यबळ शासनाने मागचे 1 वर्षाचे कालात दिली. अशा प्रकारचे आमचे कॅपॅसिटी बिल्डिंग पुणे शहर पोलीस दल जसे जसे लोकसंख्या वाढत आहे आणि जे वेगवेगळे विषयाचे प्रमाण गुन्हेगारी असतील किंवा इतर गोष्टीचे व्याप्ती वाढत असतील, त्याच्यावर तोंड देण्यासाठी आम्हाला आमची कॅपॅसिटी बिल्डिंग जे शासनाने करत आहे, मी आमचे पूर्ण पोलीस दलाचे वतीने शासनाचे हार्दिक आभारी आहोत आणि शासनाला मी आश्वासित करतो की महिला सुरक्षाचे विषय असतील, गुन्हेगारीचे विषय असतील, कायदा सुव्यवस्थाचे विषय असतील, वाहतुकीचे नियोजनचे विषय असतील, VIP security, नागरिकांची सोयीसुविधा, नागरिकांची सेफ्टी, या सर्व गोष्टीवर आम्ही अत्यंत मेहनतीने, इमानदारीने आणि प्रामाणिकतेने मागच्या काळात काम केलेले आहे. याचे पुढचे काळात आणखी जोराने आम्ही कारवाई करू असे आम्ही आपल्याला सर्वांना आश्वासन देतो. आता मागचे साहेब ते 2 दिवसापूर्वी एक अत्यंत गंभीर घटनाची तक्रार पोलिसांसमोर आली आणि त्यावर पुणे शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली किंवा महिला सुरक्षित नाही अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करण्याची काही
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.